राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार गटाचे सगळे महत्त्वाचे नेते गुरुवारी शरद पवारांच्या भेटीला पहिल्यांदा एकत्रच गेले होते. निमित्त होतं शरद पवारांच्या वाढदिवसाचं. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अजित पवार गटाचे सगळे नेते गेलेत असं वरकरणी दिसत असलं तरी या भेटीचे सध्या अनेक राजकीय अर्थ काढले जात आहेत. कारण फुटीनंतर अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ हे एकत्र शरद पवारांच्या भेटीला गेलेत असं झालं नव्हतं. अजित पवार गटाचे हे सगळे नेते अजित पवारांच्या जवळचे तर आहेतच, पण हे नेते शरद पवारांच्या सुद्धा जवळचे. त्यामुळे शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येतील का या चर्चांना उधाण आलंय. शरद पवारांची भेट घेतल्यानंतर अजित पवार प्रतिक्रिया देताना म्हणाले की आज साहेबांचा वाढदिवस आहे, उद्या काकींचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्या दोघांचं दर्शन घेण्याकरता आम्ही त्या ठिकाणी आलेलो होतो. त्यांचं दर्शन घेतलं, चहा पाणी झालं, सर्वसाधारण गोष्टींवर आमच्या चर्चा झाल्या. परभणीला काल असं का घडलं, राज्यात इतर ठिकाणी काय सुरू आहे, अशा पद्धतीच्या आमच्या चर्चा झाल्या. आमच्या मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, आमचं अधिवेशन कधी होणार अशी चर्चा झाल्याचं अजित पवारांनी माध्यमांना सांगितलं. पण विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार गटाचा झालेला दारुण पराभव आणि अजितदादांचं सिद्ध झालेलं नेतृत्व यामुळे हे दोन्ही गट एकत्र येण्याच्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. तसे काही संकेत मागच्या काही दिवसांपासून मिळत होते. पण खरंच दोन्ही गट एकत्र येऊ शकतात का? शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झालेली अजित पवार आणि शरद पवार भेट नेमका काय मेसेज देत आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शरद पवार आणि अजित पवार गट एकत्र येण्याचे संकेत कसे मिळत आहेत हे पाहण्यासाठी विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या काही घडामोडींवर नजर फिरवावी लागेल. 23 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर 25 नोव्हेंबरला महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचा स्मृतिदिन होता. या निमित्तानं अजित पवार आणि कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांची कराडच्या प्रीती संगमावर भेट झाली. रोहित पवारांनी अजितदादांचं दर्शन घेतलं आणि अजित पवारांनी ढाण्यात थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं, बेस्ट ऑफ लक असं म्हणत रोहित पवारांना टोला मारला. अजित पवारांच्या विधानामुळे अजित पवारांनी जाणीवपूर्वक रोहित पवारांच्या मतदारसंघात सभा घेतली नाही का, अजित पवारांनी रोहित पवारांना बाय दिला का, अशा चर्चा झाल्या. रोहित पवारांचा पराभव अजित पवार जर करू शकले असते तर मग त्यांनी का केला नाही, यामागे भविष्यात एकत्र येण्याचे संकेत तर दडले नसतील ना, याची सुद्धा चर्चा झाली. यानंतर महाराष्ट्र विधानसभेच्या विशेष अधिवेशनात शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी हसत हसत अजितदादांना उद्देशून दादा आपला पक्ष योग्य वेळी योग्य निर्णय घेतो असं विधान केलं होतं. या विधानामुळे जयंत पाटलांच्या मनात नेमकं काय याच्या चर्चा सुरू झाल्या. कारण शरद पवार गटाच्या विधानसभेतल्या पराभवानंतर आपल्या पक्षातल्या लोकांचं भविष्य सिक्युअर करण्यासाठी शरद पवार गट अजित पवार गटात विसर्जित होऊ शकतो असं त्यावेळी बोललं गेलं. त्यानंतर गुरुवारी शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अजित पवार आणि शरद पवारांची भेट झाली. ही भेट कौटुंबिक असल्याचं सांगण्यात येत असलं तरी याचे अनेक राजकीय अर्थ सध्या काढले जात आहेत. थोडक्यात सांगायचं तर विधानसभा निवडणुकीनंतर दोन्ही गट एकमेकांबद्दल कमालीचे मवाळ झालेत. विधानसभा निवडणुकीत दोन्ही गटात जी आक्रमकता दिसून येत होती ती सध्या दिसून येत नाही. उलट दिसून येत आहेत ते मनोमिलनाचे प्रयत्न. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र येतील का याच्या चर्चा होताना दिसत आहेत. आणि यात अजित पवार आणि शरद पवारांची झालेली भेट एकत्र येण्याच्या टप्प्यातलं महत्त्वाचं पाऊल आहे का असाही प्रश्न विचारला जातोय. खरं तर राजकीयदृष्ट्या या दोन्ही गटांना एकमेकांची गरज आहे. शरद पवार गटाचे लोकसभेत 8 खासदार आहेत तर अजित पवार गटाचा फक्त 1 खासदार आहे. दोन्ही गट एकत्र आले तर राष्ट्रवादीच्या खासदारांची संख्या होते 9, जी राज्यातल्या भाजपच्या खासदारांच्या संख्येच्या समान आहे आणि शिंदे गटापेक्षा 2 खासदारांनी जास्त. त्यामुळे हे दोन्ही गट एकत्र आले तर राष्ट्रवादी काँग्रेस एनडीए मधला तिसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष होऊ शकतो. त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो. याच्या बदल्यात राष्ट्रवादी आपल्या पदरात केंद्रात एखादं कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपद पाडून घेऊ शकतं. दुसरीकडे राज्यात शरद पवार गटाचे 10 तर अजित पवार गटाचे 41 आमदार आहेत. दोन्ही गट एकत्र आले तर राज्यात राष्ट्रवादीची ताकद 51 आमदारांवर जाऊ शकते. यामुळे अजित पवारांची राज्याच्या राजकारणात बार्गेनिंग पॉवर वाढू शकते. शरद पवार गटातल्या जयंत पाटलांसारख्या महत्त्वाच्या नेत्यांना पद मिळू शकतं. उलट 5 वर्ष विरोधात राहून महायुतीला विरोध करण्यापेक्षा शरद पवार गट अजित पवार गटात विसर्जित होऊन राष्ट्रवादीला मजबूत करण्याचा प्रयत्न करू शकतो. थोडक्यात देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात दोन्ही गटांना एकमेकांना असलेली गरज शरद पवार आणि अजित पवारांना एकत्र आणू शकते असं बोललं जातंय. आणि दिल्लीतली भेट हे यातलं पहिलं पाऊल आहे अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीत 41 जागा जिंकून आपलं नेतृत्व सिद्ध केलं, जे कदाचित शरद पवारांनाही मान्य करावं लागलं. महाराष्ट्राच्या राजकारणात असे अनेक प्रसंग आहेत ज्यावेळी एकाच पक्षातल्या दोन गटात फूट पडली, त्यांनी स्वतंत्र पक्ष काढले आणि परत एकत्र आले. याचं उदाहरण म्हणून वसंतदादा पाटील गट आणि शरद पवार गटाचं देता येईल. हे दोन्ही गट काँग्रेसमध्ये प्रभावी गट म्हणून ओळखले जायचे, पण हे गट एकमेकांचे राजकीय विरोधक सुद्धा होते. 1985 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवारांची ताकद प्रभावी नेते म्हणून वाढायला सुरुवात झाली. याचवेळी वसंतदादा मात्र वाढत्या वयामुळे सक्रिय राजकारणातून बाजूला व्हायला सुरुवात झाली होती. हा प्रसंग ओळखून वसंतदादांनी स्वतः काँग्रेसची सूत्र शरद पवारांच्या हाती दिली आणि पवारांचा समाजवादी काँग्रेसमधून काँग्रेसमध्ये प्रवेश घडवून आणला. पुढे 1987 साली काँग्रेसमध्ये परत आल्यानंतर शरद पवार पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले. हे उदाहरण देण्याचं कारण एवढंच आहे की शरद पवारांच्या वाढत्या वयामुळे त्यांच्या प्रवासाला पुढच्या काही वर्षात मर्यादा येऊ शकतात. अशावेळी राष्ट्रवादी पक्ष पुन्हा अखंड व्हावा यासाठी दोन्ही फुटलेल्या गटांना एकत्र जोडण्याचं काम शरद पवार करू शकतात असं बोललं जातंय. वसंतदादा पाटील यांनी शरद पवारांना पुन्हा काँग्रेससोबत जोडून ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष मजबूत केला होता तशीच खेळी शरद पवार खेळतील असं बोललं जातंय. त्यामुळे दिल्लीतली अजित पवार आणि शरद पवारांची भेट हे एकत्र येण्याचे संकेत तर नाहीत ना, असे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. यात महत्त्वाची बाब ठरतीये ती अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ या महत्त्वाच्या नेत्यांनी शरद पवारांची भेट घेण्याची. प्रफुल्ल पटेल सोडले तर विधानसभा निवडणुकीत तिन्ही नेत्यांवर शरद पवारांनी आक्रमक टीका केली होती. दुसरीकडे हे तिन्ही नेते शरद पवारांच्या जवळचे समजले जातात. त्यामुळे कौटुंबिक भेट असताना या तिघांनी पवारांची भेट घेणं, त्यानंतर अजित पवारांनी अमित शहा यांना भेटायला जाणं, यामुळे ही भेट म्हणजे नव्या समीकरणांचे संकेत आहेत का अशी चर्चा होताना दिसतेय. तुम्हाला काय वाटतं? रोहित पवारांना उद्देशून अजित पवारांनी केलेलं वक्तव्य, जयंत पाटील यांचं सभागृहातलं वक्तव्य आणि आता दोन्ही पवारांची भेट हे नेमके कसले संकेत आहेत? यातून नेमका मेसेज काय जातोय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.